नमस्कार मित्रांनो, मी Bharti Abade, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष असं स्वागत. आणि आम्ही आता चाललोय फिरायला, पण फिरायला जाता जाता माझ्या मैत्रिणीची गाडी पंक्चर झाली, तर त्याच्यामुळे मी माझी गाडी बघा इथं लावली आहे. हे बघा, माझी गाडी मी इथं लावली आहे आणि माझी जी मैत्रीण आहे ना, त्या दोघी बघा टायरामध्ये हवा भरताय, त्यांची गाडीची हवा गेली आहे. आणि तो जो हवा भरणारा माणूस आहे का तो इथं नाहीये, तो गेलाय बाहेर. तर ह्या दादांनी ना गाडीमध्ये ना हवा भरून दिली आणि आता काय माहिती काय झाले, ते तर गेले बघा. हे बघा, ते दादा तर गेले, पण जो नाही का हवा भरणारा माणूस आहे का तोच जाग्यावरती नाहीये. आता ह्या काय विचार करतायत माहित नाहीये, का हवा भरून दिली नाही वाटतं गाडीमध्ये, का काय झालंय काय माहिती. ए काय झालंय ग? अगं काय झालंय
चेक करायची हवा.
बघ ना. अगं मोना कुठे गेलाय तो माणूस?
बाहेर गेला, येतोय जरा.
हा का? ओ दादा बघा ना कॉल करून.
गेले गेले.
हा
गेले गेले ते बोलवायला गेले ते.
गेले का?
बोलवायला नाही गेले ते.
मग आता काय करायचंय? मला असं वाटतंय
नाही जमत नाही.
तुम्ही हवा भरायला शिकून घेतली पाहिजे.
ते आपले दहा रुपये चला. कुणाला देऊ मग? त्या पाण्यावाल्याला, त्यांना पण दाखवा.
मोना, मला असं वाटतंय की तुम्ही हवा भरायला शिकलं पाहिजे.
तेवढंच राहिले आता. हवा भरायची.
तर हे बघा मित्रांनो, ह्या दोघींना मी म्हणलं हवा भरायला शिका, तर त्या माझ्या सगळी कामं करून झाली, आता आमचं एवढंच राहिले.
तेवढंच राहिले आता. तेवढंच शिकायचंय आता.
तर जरा मोना तू तुझा चेहरा काढ ना.
मंडळी परत मग
फुल मेकअप करून चालली आहे फिरायला बरं काही.
हे बघा, लय मेकअप केला होता हिने आणि नेमकी निघायच्या टायमाला ह्या दोघी जणी गाडीवर बसल्या आणि माझी नजर गेली टायराकडे. तर मी म्हंटल बाई अगं उतर, म्हंटल ह्या हवा कमी आहे तुझ्या टायरामध्ये. बरं ठीक आहे, तिला उतरवली, मी माझ्या गाडीवर घेतली आणि हिला म्हणलं तू गाडी चालव. म्हणून ही बघा शाळेचं दप्तर बिप्तर सगळं घेऊन आली. हे बघा, हे का. हा आता इथं तर आलो आम्ही, पण गॅरेजवाले काका तर दिसेना. तर बघू आता मीच बघते मला हवा भरता येते का. तर आम्ही मनानेच हवा भरली. इथं बघा दुकानात तर कुणी दिसेना, त्यांना आपण येताना पैसे देऊया. नाही तर दादा तुम्ही नव्हते म्हणून आम्ही स्वतःच हवा भरली. आता आम्ही चाललोय, हा आता आम्ही पुढे चाललोय.
चेक केले आम्ही आता.
हे बघा, हे काय त्यांना गाडी तर येते का चालवायला? बघा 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 कशी गाडी चालवतोय. आणि कोण बसन ह्यांच्या गाडीवरती हो?
माझ्या हातात नाही ना ही गाडी, त्यामुळे
चला जायचं का मग?
तो काकाच पळत पळत.
पळत आलाय का?
हा, बघ तिकडं तिकडं.
या बरं ठीक आहे. आता हे गॅरेजवाले आलेले दिसतात बघा. हे बघा, हे का किती रिलॅक्स मध्ये चालले, त्यांना गिरायकाची गरज नाही अजिबात. हे का
ते हवा भरली.
भरली, तुमचं पेमेंट देतो बरं का. बघा त्यांनी आणली आता हवा भरायला. आता आपली गाडी ओके मी thank you होती वाटतं. आता आता जायचंय बरं का नक्की.
हे बघा आता भारतीच्या गाडीमध्ये हवा भरून झालेली आहे. तयार होतीये बघा भारती, आता चालली आहे फिरायला. आता आम्ही सगळेच फिरायला चाललोय आता. हे बघा तयार होतीये भारती.
बाई मग आता तोंडाला बांधायला नको होय.
भारती आता तयार झाली आहे बघा, चाललोय आम्ही आता.
गॉगल का लावलाय? माती जाती डोळ्यात.
हो
किती द्यायचे दादा? मित्रांनो आम्ही आलोय बघा. आणि आता ही गाडी आहे ना, ह्यांना गाडी सुद्धा लावता येईना. हा एवढा ताण झाला ना माझ्या डोक्याला, ह्यांना आणून माझीच फजिती झाली यांनी. हा घ्या जोर लगा के. हा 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 हे बघा काय करे.
झाली.
हा
फक्त हात लावला भारतीने, गाडी आम्ही सोडली बरं.
फक्त मोबाईल लावला, धरला.
आणि मोबाईल धरलाय असा, आम्ही फक्त हात लाव आणि हात लावलाय.
हा मग आता मोबाईल कोण धरणार आता? कोण आहे का? ओ येतं का हो? आमचा मोबाईल धरता का? ते म्हणते चहा पाणी करा आम्हाला. आवरा आवरा पटकन, इथं भूक लागली मला. तर चला मित्रांनो आपण आलोय फिरायला आणि आता आपण पुढे जाणार. ए चला बाई पटपट. एवढ्या दम्मा दम्माने तुमचं ले लागले बॅगीमध्ये बोचके भरायला आहे का? आता तिचं काय राहिलंय का ठेवायचं डिक्कीत वगैरे काय?
डब्बा आहे माझा.
हा घ्या की मग. नाही कशाला डबा घेती, पार्टी देते ना तू आम्हाला.
वाढदिवस आहे नाही माझा.
नाही तुझा कशाला बड्डे असेल, तुझा बड्डे आणखीन लांब आहे. चला चला चला. काय करते त्या काय माहिती, दोघी जणी चालल्यात. बाय मी तुम्हाला सोडून चाललेली आहे आणि तुम्ही दोघी जणी बसा गप्पा मारत.
आलोय आम्ही पण, चला आलो.
चला तर चला आपण चाललोय. ए कशाचा आवाज येतोय का?
रस आहे, रस प्यायचा आहे का?
मन म्हण की रस्त्याला ये म्हणलं माय. <laughs> मैत्रिणींसोबत एन्जॉय करायचं म्हणजे वेगळाच असतं का नाही, बरोबर? हे इकडे हा काय म्हंटली?
तो रसवाला रस प्यायला ये ग माय.
नाही नाही तुला नाही, मला नाही, तुलाच बोलवते.
तुला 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 बोलवलं. म्हणलं भारती रस प्यायला ये म्हणलं माय.
आणि
आम्ही पाणी आणले माय.
हे अगं थांब की, काय आणलंय खायला? काय आणलंय का नाही बॅगेत खायला?
आणलंय ना टिफिन, आणलाय टिफिन.
पेरू वगैरे काय? काय टिफिन आणती? रोजच खाती का भाजी भाकरी?
उगाच बॉडी आहे.
हा, बॉडी बिल्डर म्हण ना. तुला लय बॉडी, त्याच्यामुळे तर गाडी ओढायला लावली. लावला. येताना देते हा बाबा पैसे. हं? कशी दिसते? ए मोना, आई मला पेरू, आई मला पेरू घे ना, घे ना. हा घे. हा, साठला अर्धा आहे. मग तुला कसं दहाला अर्धा पाहिजे का? आता ती लोक पण बाहेरून विकायला आणतायत म्हणल्यावरती तेवढंच आहे ना. हा मावशी, पेरू कसे दिले? थांबा मावशी. हो काका, काका कसे देणार हो पेरू?
केलं की ऑनलाईन त्यांनी? एकशे वीस ला किलो.
का हो एवढे महाग?
कष्ट आहे, यावाच लागतंय खायला.
हा, इतके महाग यावाच लागतंय खायला.
रामदऱ्याचा माल.
रामदराचा माल. तर मित्रांनो, ते म्हणतायत एकशे वीस रुपये किलो. एवढ्या पिकलेला खात नाही.
थोडा चव.
नको नको. तर आपण आता पेरू घेणार आहे. पेरू तर लय छान आहे.
किलो शंभर म्हणा, किलो शंभर.
कितीला किलो? शंभर का? बर, काकांचे पेरू इथले छान आहेत. अरे इकडे ये ना. का रे एवढा भरलाय? एवढा का भरलाय तुम्ही दोघं? अरे का लाजायला लागला? इकडे लवकर. हा भरला सांग मला इकडे.
अंडे फोडा गेलो तिथं भरलो. सेल्फी घे ना तू व्हिडिओ मध्ये ये की तू.
फोडली का? इकडे ये ना तू. तू कुठे गेलता मग?
दे अंडे फोडायला.
फुटली का?
हा फुटली ना.
होय, मग काय पार्टी बिर्टी?
ही काय चालली ना पार्टी. या जाऊन.
तुमच्या वावरातले पेरू खायला येतोय थोड्या वेळाने.
आता येते थोड्या वेळात.
चालतंय चालतंय. काय बघा, आनंद पण आलाय. अरे का रे भरलाय तू एवढं? कुणी आहे? कोणा तरी दही अंडी फोडायला? होय, बरोबर, चालतंय. हा हा, चालतंय चालतंय. हा.
भारती पेरू दे की.
हे संपलं बाय, तुम्ही खाल्ले की ग तिथं?
ओके, एवढा आहे अख्खा दे की.
बाई बघ ग, माझा पेरू घेतला हिनी.
भारत भारती तर भुताळीच आहे.
काय बाई, हा असं असतंय का?
खाऊ दे ना तिला.
अय मला दे बर का, मला पाहिजे पेरू, नाही तर लय मार खाशील तू.
नाही नाही, हा अख्खा मला आला आता.
बघा कसे भांडणं करते ते, बघा
बाई
मला आला.
पेरूसाठी भांडणं करते ते.
ए मला एक फोड दे की.
नको.
विजय तू खाल्लं ना सगळं?
मी खाऊन टाकला माझा माझा मी खाल्ला. ह्या दोघी बघा कसे भांडणं करतात पेरूसाठी.
मला द्यायला सांग तिला बर का.
भारती भारती सध्या आता लहान झालेली आहे, त्यामुळे ती भांडत आहे माझ्या बरोबर.
ए ते नको सांगू, पहिलं पेरू दे मला.
हो खा. भुताळी बघा कशी खाती लगेच.
भुताळी म्हण काय म्हण, मला पेरू आवडतो.
खाऊन टाक, चल खाऊन टाक. चालला की अख्खा.
तर मित्रांनो आपण आलोय बघा कसं फिरायला. गार्डन बघा कसलंय इथं, गार्डन आहे ना एक नंबर. बहुतेक इथं काहीतरी कार्यक्रम झालेला दिसतोय.
आला आता.
पेरू खाऊन
भारती चल जेवायला, डबा आणलेला.
डबा आणलाय, पण मित्रांनो इथं काहीतरी आहे नियोजन, तर आपण जेवण करायचंय. तुला जेवायचंय?
लोक काय म्हणतील?
लोकांचा काय विचार करती, देवाचा प्रसाद आहे, जेवलं पाहिजे. आणि मला तर असंच जेवण आवडते. बघा हे कसं किती छान वाटतंय, हे का नाही लग्नासारखं प्रसाद आहे हा. कसं वाटतंय सांग. हा बघू आपण जेवण बघूया काय काय जेवणा. हे हे ये ना.
दुसऱ्या पंक्तीला का बसायचं तिथे?
तर बघा असं जेवण चालू आहे इकडं. आणि कुठं बनवतात ते पण दाखवते. आणि गरम गरम जेवण चालू आहे बघा. तिकडे दिसते का भट्टी चालू आहे. आणि इथं भात. असं जेवण कोण सोडेल का सांगा. हे बघा बुंदी पण आहे. आणि इकडे तिकडे पंतरवाळ्या टाकायची नाही म्हणून कचऱ्याचा डबा पण ठेवलाय. जेवण कोणी बनवलं त्यांचा आपण इथं ब्लॉग बनवतो. आणि त्या भट्टीपर्यंत आणि एक ताजं ताजं जेवण बनवतात इकडे. दहीहंडी होती वाटतं इथं. आणि असे एवढे लोक बघा इथं जमा झाले. बघा आहे किती काय. तर इथं जेवणाचं चाललंय बघा. आणि भट्टी
सांबार मध्ये पडत की.
इथं भट्टीमध्ये सांबर भात आणि बुंदी, शाकभाजी भरपूर ते भरले नाही का.
बघा हावऱ्यागत किती घेरली.
या जेवायला सगळेजण, काय काय आवडेल ते खावा. पण मला माहिती आहे तुम्ही खूप लांब राहते, जेवायला येणार नाही, खूप लांब राहताय तुम्ही. पण असंच स्वाद घ्या जेवणाचा. जय.
तेच माश आणले त्या माणसाने.
सगळ्यांनी मुलांनी नियोजन केलंय बघा इकडे जेवणाचं. बघा गरम गरम भट्टीमध्ये जेवण चालू आहे. अशी जेवणाची तयारी. घेतला की माझा. हे बघा जेवणाचं गरम गरम भात, सांबर आणि बुंदी यांनी इकडं बनवलेली आहे. आणि हे सगळे लोक जेवायला वाढतात वगैरे. हा आला. ए विजय जेव की.
वाढू दे तर ताटामध्ये फक्त ताट आले. तर आले येत आहेत वाढायला.
अगं मोना जेव की. हा
बुंदी आली बघ, बुंदी आली घ्या.
बघा काय आलंय ताटामध्ये आपल्या. पहिल्यांदा गोड. अहो हिला नका देऊ बुंदी, हिला नाही आवडत. तुला नाही आवडत?
एक नाहीच आवडत मला.
नाही आवडत, टाक मग ह्याच्यात.
नंतर टाक.
हळूहळू सगळं जेवण येणार आहे बघ. हे खाऊन चल, आवडतं थोडं पहिले आवडतं का तुला?
छान लागतो प्रसाद.
मित्रांनो पंक्तीला जेवायला छान वाटते का नाही बघा, कशी पंगत वाटते. हम्म छान आहे बुंदी.
प्रसाद आहे प्रसाद.
देवाचा प्रसाद आहे. आम्ही डबे आणले होते पण इथं दिसलं आम्हाला जेवायला, ते पण जेवणार आहे.
ते बघा डबे.
हा हे बघा डबे आणले.